Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या मंगलमय कार्यक्रमासाठी नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष धर्मेश अशोक पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रध्वजाला मानवंदना देत बँड पथकाच्या तालावर राष्ट्रीय गीत गायले गेले. यावेळी नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक महेंद्र चव्हाण, अजय पाटील, मनोहर लाड, प्राचार्य कमल कोकणी, उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे, उपप्राचार्य राजेंद्र कुलकर्णी, पर्यवेक्षक हरीश पाटील, पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी, ज्येष्ठ शिक्षक आर के पाटील, सेवानिवृत्त शिक्षक जी एस पाटील, सावित्री पाडवी, राजेंद्र साळुंके, राकेश भंगाडे आदी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. यात देशभक्तीपर गीते आणि कवायतींचा समावेश होता. त्यानंतर सामूहिक महाराष्ट्र गीत सादर करण्यात आले. या विशेष दिवशी नशामुक्तीची शपथ घेऊन एक सामाजिक संदेश देण्यात आला आणि पसायदान म्हणून कार्यक्रमाची सांगता झाली. शालेय बँड पथकाच्या तालावर विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी शहरातील प्रमुख मार्गावरून शिस्तबद्ध संचलन केले. या संचलनात स्काउट आणि गाईडचे विद्यार्थी सहभागी झाले होते. शहरातील सार्वजनिक आणि शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमामध्येही या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी हर घर तिरंगा अभियानांतर्गत आयोजित रांगोळी, चित्रकला आणि निबंध स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्या हस्ते या गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या संपूर्ण सोहळ्याचे नियोजन शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उत्कृष्टरित्या केले. स्वातंत्र्य दिनाचा हा दिवस विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यासाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरला.